श्री स्वामी समर्थ. पौर्णिमा हा हिंदू धर्मातील एक शुभ दिवस मानला जातो. या दिवशी बरेच जण उपवास करून रात्री चंद्रदर्शन झाल्यावर उपवास सोडतात. भगवान विष्णूंच्या प्रती श्रद्धा व्यक्त करण्यासाठी आणि विष्णूंची कृपा प्राप्त होण्यासाठी पौर्णिमेला सत्यनारायण पूजासुद्धा केली जाते. चैत्र महिन्याची पौर्णिमा जी आहे तर ती अत्यंत खास असते, कारण चैत्र पौर्णिमेलाच येत असते ती म्हणजे हनुमान जयंती म्हणजेच हनुमान जन्मोत्सव. श्री रामनवमीपासून सहा दिवसांनी ही हनुमान जयंती साजरी केली जाते. रामनवमी जी आहे तर ती चैत्र शुक्ल पक्षाच्या नवव्या दिवशी आणि हनुमान जयंती ही चैत्र पौर्णिमेला येत असते. यामागे अशी एक आख्यायिका आहे की श्रीराम हे बिघडलेली कामे मार्गी लावतात तर हनुमान हे रामांची सर्व कामे करतात. श्रीराम हे विष्णूंचा अवतार आहेत तर हनुमान हे शिवांचे अकरावा अवतार आहेत. हिंदू धर्मामध्ये हनुमानाच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. हनुमानाची रोज पूजा केली तर आयुष्यात कोणतेही संकट येत नाही. परंतु वर्षातून एकदा हनुमान जयंतीच्या दिवशी जरी आपण काही साधे सोपे उपाय केले किंवा हनुमानाची पूजा केली तरीसुद्धा आपल्या जीवनातील संकटे जी आहेत तर ती नष्ट होत असतात. हनुमानांचा विशेष आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी हा दिवस अत्यंत खास मानला जातो. तर ही जी चैत्र पौर्णिमा आहे तर ही तिथी सुरू होणार आहे बारा एप्रिलला पहाटे तीन वाजून वीस मिनिटांनी आणि तेरा एप्रिलला पहाटे पाच वाजून बावन्न मिनिटांनी संपणार आहे. त्यामुळे हनुमान जयंती जी आहे तर ती बारा एप्रिलला असणार आहे. तर अशा या हनुमान जयंतीच्या दिवशी आणि चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काही भाज्या ज्या आहेत तर त्या घरामध्ये अजिबात खायच्या नाहीत, कारण आपल्याला याचे भोग जे आहेत तर ते भोगावे लागत असतात. काही ठराविक दिवशी, काही ठराविक तिथींना काही अन्नपदार्थ जे आहेत तर ते आपण वर्ज्य करायचे असतात. असे कोणते पदार्थ आहेत जे चैत्र पौर्णिमेला म्हणजेच हनुमान जयंतीच्या दिवशी आपण खाऊ नये? तर त्यापैकी सर्वात महत्त्वाचं आहे ते म्हणजे मांसाहार. अंडी असेल, मटण असेल, चिकन असेल, मासे असेल, कोणत्याही प्रकारचं मांस असेल तर आपल्याला ते या दिवशी अजिबात घरी आणायचं नाही आणि घरामध्ये बनवायचं सुद्धा नाही. मांसाहार करणे किंवा मद्यपान करणे तर हे या दिवशी अत्यंत अशुभ मानले जाते. मांसाहार केल्यामुळे कुंडलीवरती नकारात्मक प्रभाव वाढतो, नकारात्मकता वाढते, माणसाचा चिडचिडेपणा वाढतो आणि मांसाहार जो आहे तर ते तामसिक अन्न मानले जाते. म्हणून चुकूनही मांसाहार आपल्याला या दिवशी करायचा नाही. यानंतर आहे ते म्हणजे कांदा लसूण जो आहे तर तो वर्ज्य करायचा आहे. आपण घरामध्ये ज्या काही भाज्या बनवणार आहोत, जो काही नैवेद्य बनवणार आहोत यामध्ये कांदा लसणाचा वापर करायचा नाही. शास्त्रामध्ये असे म्हटले आहे की प्रत्येक खाद्यपदार्थाच्या सेवनाचा माणसाच्या स्वभावावरती आणि त्याच्या मानसिकतेवरती, प्रकृतीवरती परिणाम होत असतो.
या दिवशी आहार व आचरण जे आहे तर ते सात्विक असावे असे शास्त्र सांगते. कांदा लसूण हे सुद्धा तामसिक अन्न आहे आणि याच्या सेवनामुळे चिडचिडेपणा, तापटपणा वाढतो. शास्त्रानुसार धार्मिक विधीसाठी तयार होणाऱ्या जेवणामध्ये कांदा लसणाचा वापर हा निषिद्ध आहे. त्यामुळे कांदा लसूण जो आहे तर तो सुद्धा वर्ज्य करायचा आहे. त्यानंतर आहे ते म्हणजे भोपळा. भोपळा जो आहे तर तो सुद्धा चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आणि हनुमान जयंतीच्या दिवशी आपल्याला खायचा नाही. त्याचप्रमाणे भोपळा कापायचा सुद्धा नाही. मग दुधी भोपळा असेल किंवा लाल भोपळा असेल तर आपल्याला कोणत्याही प्रकारचा भोपळा जो आहे तर तो खायचा नाही. यानंतर आपल्याला इतरांनी दिलेल्या काही वस्तू आहेत तर त्यासुद्धा आपल्याला खास करून या दिवशी खाणे टाळायचे आहे. बऱ्याच वेळेला असं होतं की आपल्या वाईटावरती काही लोक असतात किंवा आपले काही शत्रू असतात आणि अशा व्यक्तींकडून आपल्याला ठराविक दिवशी ठराविक तिथींना पौर्णिमेच्या तिथीला जर काही खाद्यपदार्थ दिले गेले तर याच्यामार्फत आपल्यावरती नकारात्मक क्रिया होऊ शकतात. कारण पौर्णिमा असेल, अमावस्या असेल तर अशा दिवशी काही वस्तू खाणे हे आपल्याला कटाक्षाने टाळायचे आहे. कारण हे जे दिवस आहेत तर ते तंत्रमंत्र यासाठी अतिशय प्रभावी असतात. सिद्धी प्राप्त करण्यासाठी हे दिवस खास असतात आणि म्हणून आपल्याला काय करायचं आहे तर जर आपल्या शत्रूकडून किंवा एखाद्या व्यक्तीकडून आपल्याला माहीत आहे की अमुक अशा व्यक्तीच्या मनामध्ये आपल्याबद्दल चांगली भावना नाही, तर अशा व्यक्तीकडून जर पांढरी मिठाई दिली गेली किंवा दही भात दिला गेला, खीर दिली गेली तर आपल्याला ते खायचं नाही. कोणी जर आपल्याला खूप आग्रह करत असेल तरीसुद्धा या वस्तू चुकूनही खायच्या नाहीत. पांढऱ्या वस्तूंवर नकारात्मक क्रिया किंवा वाईट बाधा ज्या आहेत तर त्या लवकर होत असतात आणि म्हणून आपल्याला हे टाळायचं आहे. आता जर कोणी आपल्याला प्रसाद म्हणून दिले म्हणजे मंदिरामध्ये वगैरे दिले तर आपल्याला ते खायचं आहे, परंतु आपल्या वाईटावरती असणाऱ्या खास करून आपल्या शत्रूकडून प्रसाद म्हणून जरी पांढरी मिठाई दिली गेली तरी ती घ्यायची आणि झाडाखाली आपल्याला ठेवायची आहे, जेणेकरून पक्षी वगैरे ते खातील, परंतु आपण ती चुकूनही खायची नाही. परंतु आपल्याला मंदिरामध्ये जर दिली गेली तर आपण खाऊ शकतो. कारण बऱ्याच वेळेला पांढरी मिठाई खायची नाही, मग ती मंदिरामध्ये सुद्धा खायची नाही का, प्रसाद असेल तर खायची नाही का, असा प्रश्न आपल्या मनामध्ये येतो. त्यामुळे आपल्या शत्रूकडून किंवा वाईट व्यक्तींकडून दिली गेली तर ती खायची नाही, परंतु चांगल्या व्यक्तीने आपल्या भरवशातील ज्या व्यक्ती आहेत तर त्यांनी जर ही गोष्ट आपल्याला खायला दिली तर आपण ती खाऊ शकतो. यानंतर आहे ते म्हणजे चहा कॉफी. आपल्याला ज्या व्यक्तीबद्दल संशय आहे, आपल्याला समोरच्या व्यक्तीच्या बॉडीकडे बघून किंवा बॉडी लँग्वेजवरून कळतं की त्या व्यक्तीच्या मनामध्ये आपल्याबद्दल काय भावना आहे. अशा व्यक्तीकडून जर आपल्याला चहा कॉफीसाठी विस विचारलं गेलं तर आपल्याला स्पष्टपणे नाही म्हणायचं आहे. यानंतर आहे ते म्हणजे खाऊचे पान. खाऊचे पान असेल, लवंग असेल, हिरवी वेलची असेल तर या गोष्टींवरती सुद्धा नकारात्मक क्रिया पटकन होतात, म्हणून आपल्याला हे सुद्धा इतरांकडून घेऊन खाणे या दिवशी कटाक्षाने टाळायचे आहे. त्याचप्रमाणे या दिवशी शक्यतो बाहेर खाणे सुद्धा आपल्याला टाळायचे आहे. तशीच गरज असेल तर आपण खाऊ शकतो, परंतु आपल्याला शक्यतो बाहेरचं अन्न जे आहे तर ते खाणे या दिवशी टाळायचे आहे. आणि अगोदर आपण ज्या भाज्या पाहिल्या तर यासुद्धा भाज्या आपल्याला या दिवशी घरामध्ये चुकूनही बनवायच्या नाहीत. या दिवशी आपल्याला जास्तीत जास्त हनुमानांची उपासना करायची आहे. त्याचप्रमाणे हनुमान चालिसेचं पठण करायचं आहे, रामरक्षेचं पठण करायचं आहे, जेणेकरून हनुमानांच्या कृपेने आपल्या जीवनातील ज्या समस्या आहेत तर त्या नष्ट होतील. त्याचप्रमाणे ओम हम हनुमंते नमः तर हा जो मंत्र आहे या मंत्राचा आपण जास्तीत जास्त जप करू शकतो. या दिवशी आपण यथाशक्ती दानधर्म जो आहे तर तो करू शकतो. तसेच आपल्याला या दिवशी घरातलं वातावरण जे आहे तर ते सकारात्मक ठेवायचं आहे, कारण चैत्र पौर्णिमा जी आहे तर ती अत्यंत खास मानली जाते. त्यामुळे या दिवशी आपल्याला सकारात्मक वातावरण निर्माण करायचं आहे. चुकूनही घरामध्ये कलह, वादविवाद तर या गोष्टी करायच्या नाहीत. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्या घरातील ज्या काही वस्तू आहेत म्हणजे पैसे असतील, सोन्याचे दागदागिने असतील किंवा ज्या लक्ष्मीकारक वस्तू आहेत जसं की मीठ असेल, दही, दूध हे जे पदार्थ आहेत तर ते इतरांना देणे सुद्धा आपल्याला या दिवशी टाळायचे आहे, कारण यामुळे सुद्धा माता लक्ष्मी जी आहे तर ती नाराज होत असते आणि आपल्या घरातून निघून जात असते. त्याचप्रमाणे काही अन्नपदार्थ जर आपण या दिवशी खाल्ले तर देवता जे आहेत तर त्या नाराज होतात आणि याचे भोग जे आहेत तर ते मात्र आपल्याला जन्मभर भोगावे लागतात. म्हणून काही अन्नपदार्थ खाणे सुद्धा टाळायचे आहे.